World for nature India Ratnagiri शाखेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त निसर्गमित्र मेळावा व पहिला राज्यस्तरीय सन्मान सोहळा 2025 या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने आलेल्या निसर्गमित्र, प्राणीमित्र व सर्व बंधू भगिनींचे लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, निसर्गरम्य कोकणातील पर्यावरण, डोंगर, दऱ्या, नद्या, झाडे, सूक्ष्म सरपटणारे प्राणी, जंगलातील जंगली प्राणी यांचे जतन कसे होईल? कोकणच नव्हे तर आपले संपूर्ण जग प्रदूषणमुक्त, निसर्गरम्य कसे राहील यासाठी अथक प्रयत्न करणारी संस्था वर्ल्ड फॉर नेचर इंडियाचा आज पाचवा वर्धापन दिनानिमित्त निसर्गमित्र मेळावा हा पहिला राज्यस्तरीय सन्मान सोहळा 2025 चिपळूण वनभवन विभागीय कार्यालय येथे photo gallery conference hall, Ratnagiri, Chiplun येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कोकणातच जन्म घेतलेले, निसर्गाच्या कुशीतच लहानाचे मोठे झालेले, पर्यावरणाची आवड असणारे, निसर्गाची आवड असणारे व या निसर्गरम्य वातावरणामध्ये सरपटणारे जीवसृष्टी व प्राणीमात्रांवर जीवापाड प्रेम करणारे, कोकणातील निसर्गरम्य वातावरण प्रदूषणमुक्त कसे राहील व येथील जीवसृष्टी कसे टिकेल यासाठी तन मन धनाने अविरत प्रयत्न करणारे सर्पमित्र संदेश रामचंद्र जाधव यांच्या महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेऊन रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष वर्ल्ड फॉर नेचर इंडियाचे प्रथमेश पवार यांनी वर्ल्ड फॉर नेचर इंडियाचा पुरस्कार देण्यासाठी निवड केली. तसेच हा पुरस्कार त्यांना वर्ल्ड फॉर नेचर इंडिया रत्नागिरी शाखेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त निसर्गमित्र मेळावा व पहिला राज्यस्तरीय सन्मान सोहळ्याच्या भव्य दिव्य कार्यक्रमात वनविभागीय अधिकारी चिपळूण रत्नागिरी माननीय गिरिजा देसाई यांच्या शुभ हस्ते देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. हा सन्मान सोहळा चिपळूण येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष शुभम पांडे, महाराष्ट्र अध्यक्ष अभिजित वाघमोडे, रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष प्रथमेश पवार, वनविभागीय अधिकारी चिपळूण रत्नागिरी गिरिजा देसाई, ग्लोबल चिपळूण टुरिझमचे रामशेठ रेडीज, बापू काणे, विलास महाडिक, पर्यावरण तज्ज्ञ धीरज वाटेकर तसेच इतर राज्यातून पर्यावरण व निसर्ग यावर काम करणारे विचारतज्ज्ञ आणि निसर्गप्रेमी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.